नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवसाची सुरुवात गोड चहापासून होते. तसेच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक वेळा गोडवा निर्माण करण्यासाठी साखर खूप महत्त्वाची ठरते. पण या गोड साखरेमागची कडू कहाणी तुम्हाला माहीत आहे का? ही साखर तयार करण्यासाठी जे कष्ट गरीब ऊसतोड कामगारांना झेलावे लागतात याचा विचार आपण कधी केलाय का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी लक्षात येतील. या व्हिडिओमध्ये ऊसतोड मजुरांची कथा आणि व्यथा तुम्हाला पाहायला मिळतील. असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कुठल्याही पायाभूत सुविधांचा लाभ मिळत नसून सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावून कसलीही पर्वा न करता अत्यंत काबाड कष्ट करणारा घटक म्हणजे ऊसतोड कामगार. जास्तीत जास्त ऊसतोड कामगार मराठवाडा आणि विदर्भामध्ये आढळून येतात. बीड जिल्हा तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात ओळखला जातो. दरवर्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात सारं जग दिवाळीची तयारी करत असतं, तेव्हा बीड जिल्ह्यातील काही गावं ओस पडायला लागतात. गावातील सारी करते धरते माणसं ऊसतोडीच्या कामासाठी पश्चिम महाराष्ट्राकडे वाटचाल करतात. कारण आता शेतात सुद्धा काही उरलेलं नाही, साऱ्या शेताचा खराटा झालाय, तिकडे जाऊन तरी एखादा हंगाम साधल असं म्हणून या संघर्षाच्या प्रवासामध्ये शाळेतली पोरं, गरोदर महिला, लहान चिमुकली लेकरं यांच्यामध्ये सामील असतात. कुणी बैलगाड्या तर कुणी ट्रक ट्रॅक्टरवर ऊसतोडणीचे काम करण्यासाठी आपापल्या मार्गाने चाललेले असतात. पोटाची आग बुजवण्यासाठी, टिचभर खळगी भरण्यासाठी जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या बाहेर जाऊन आपल्या संपूर्ण कुटुंबासह सहा महिने एका छोट्याशा झोपडीत वास्तव्य करतात. चार बांबू, दोन चटया आणि वर पाचट, आतमध्ये दोन गोण्या, एक पेटी, एवढाच त्यांचा संसार. कोपीच्या बाहेर फाटलेलं छप्पर आणि मोडलेली चूल यातच त्यांचं सर्वस्व.